या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. तसेच गेल्या 8 दिवसापासून माझे सर्व इतर मित्र सहकारी यांनी आपल्या परिसरामध्ये, नगर शहरामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून या नगर शहरातील युवकांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून द्यायचं काम आपण त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचेही देखील आभार मानतो. आणि जानेवारी तारीख म्हणलं, जानेवारी महिना म्हणलं तर आपल्या परिसरामध्ये एक सांस्कृतिक महोत्सवाची एक नवी मेजवानी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. मधल्या काही कालखंडामध्ये त्यात व्यत्यय आला. तीच मेजवानी आजच्या या ठिकाणी संदीप कोतकर युवा मंचच्या माध्यमातून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्या सर्वांसाठी या मंचकावरील जे सर्व नामवंत कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये एक अप्रतिम मेजवानी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या प्रसंगी जे कलाकार, जे सर्व अभिनेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील मी आभार मानतो. या नगर शहरामध्ये, केडगाव परिसरामध्ये आई वडिलांच्या आशीर्वादाने, सगळे सोयऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्र परिवाराच्या सहकार्याने एक सामाजिक विकास काम करत असताना जी घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती ती वेळोवेळी आपण सर्वांनी देत आलात. त्या माध्यमातून जे जेवढं जेवढं काम मागच्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये करता आलं ते आपल्या सर्वांसमोर आहेच. हे करत असताना मला एक कायम उभारी राहायची की आपण दिलेलं प्रेम आणि तोच त्याचबरोबर आपला सर्वांचा माझ्यावर असलेला विश्वास यामुळे हे सर्व शक्य झालं.
जो का आपण कार्यक्रम राबवला, या कार्यक्रमाचं महत्त्वाचं कारण असं आहे की जसं आंधळे साहेबांनी सांगितलं की 2011-12पासनं हा सगळा उपक्रम बंद पडला होता. हा 2012पासनं सगळा उपक्रम बंद पडला. या उपक्रमाचं कारण असं आहे की मधल्या काही कालखंडात अडचणीच्या असल्यामुळं तो आपण पुढे पुढे कार्यक्रम करू शकलो नाही व 2 वर्षापासनं आता हळूहळू आपण एक एक कार्यक्रम घ्यायचं काम चालू केलं आहे. याच्या मागचं असं आहे की हा काही कुठला का कार्यक्रम राजकीय नसून हा एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही या केडगावकरांच्या वतीने राबवत आहोत. ह्या सामाजिक उपक्रम करत असताना आम्हाला जसं आंधळे साहेबांनी सांगितलं, दिवाळी पहाट व नवरात्राचा कार्यक्रम असन, गणपतीचा कार्यक्रम असन, या सर्व कार्यक्रमाला आम्ही बऱ्यापैकी संदीप दादा कोतकर युवा मंच व केडगाव ग्रामस्थ हे सर्व मिळून सहकार्य करून हा उपक्रम चालवतोय व इथून पुढेही आम्ही कुठल्याही ह्या कार्यक्रमात खंड पडून देणार नाही. व इथून पुढेही जसं कोतकर साहेबांनी सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी जाताल त्या त्या ठिकाणी एक नंबरचं काम करा. राजकारण असन, हॉटेल व्यवसाय असन, आता सामाजिक उपक्रम असतील, या ठिकाणी चांगल्या प्रकारचे काम करायचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि ह्या जसं व्यवसायात सुद्धा आता आम्ही चांगल्या प्रकारे साहेब व्यवसायात सुद्धा आम्ही सेटल आहेत, हॉटेल धंद्यात असेल व बाकीच्या उद्योगात. तसं आता राजकारण सोडून या सामाजिक कार्यक्रमसुद्धा आम्ही आता लक्ष देऊन सगळे सामाजिक उपक्रम आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो. कारण की असं वाटलं होतं की कुठले काही सामाजिक कार्यक्रम घ्यायची गरज नाही, पण केडगावच्या जनतेशी व आमचे कोतकर परिवाराशी जी काय नाळ जुळली आहे हे तोडणं काय आम्हाला शक्य होत नाही, म्हणून आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं काम करतोय. कारण की कोतकर साहेबांनी पंचायत समितीचे सभापती असतील, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील व मार्केट कमिटीचे सभापती असतात, ह्या सभापती कामामध्ये त्यांच्या कामामध्ये ज्या ज्या पद्धतीने त्यांनी काम केलंय हे सगळं जिल्हासुद्धा त्यांना समजतो. व संदीपदादा कोतकर यांनी जे काही महापालिकेत महापौर असताना किंवा युवकांचं संघटन जे असेल हेही त्या ठिकाणी पण त्यांनी चांगलं काम केलंय. व आता काही कालांतरानंतर आम्ही जे काही पुण्यामध्ये असेल, नगरमध्ये असेल, कोतकर कुटुंबीय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करतो व व्यवसायही आता साहेब कुठली राजकीय आपल्याला ओळख सांगायची गरज पडत नाही आम्हाला. आता ते महापौर दादांचं नाव घेतलं, मग उपमहापौरांचं नाव आलं, प्रत्येकाचं सांगायचं काय तर आता व्यवसायातही जसं आपण सांगतो की राजकारणात असताना सुद्धा महाराष्ट्रभर आपल्याला नाव सांगावं लागायचं, महाराष्ट्रभर आपली ओळख होती, तसंही आता हा व्यावसायिकातून सुद्धा चांगल्या प्रकारे महाराष्ट्रभर आपण हॉटेल संदीप उद्योग समूह याच्या वतीने आपली एक चांगली ओळख करून ठेवली आहे. व हे काम करत असताना या गोष्टीला कुठेही राजकीय असण्याची काही गरज नाही आहे, पण हळूहळू आम्ही या सामाजिक उपक्रमातून सुद्धा आता आम्हाला काहीतरी कारण पाहिजे होतं, म्हणून संदीप दादांचा वाढदिवस हा त्याचा कारण ठेवून आम्ही हा एक सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात केली आहे 2-1 वर्षभरापासून. व अशाच आम्ही वेळोवेळी सांस्कृतिक कार्यक्रमही वाढवणार आहोत व सांस्कृतिक कार्यक्रमातून सुद्धा आपली एक वेगळी ओळख, व्यावसायिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून वेगळी ओळख करायचा प्रयत्न करतोय. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो व संदीप दादा यांच्या वाढदिवसानिमित्त व सर्व केडगावकरांच्या वतीनं मी सर्व त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.